हाय गाईज, आज बनवतो आपण शेकटाच्या पालाचा पालाचे कटलेट. ते कसे बनवतात ते बघूया. तर हे आपण इथे घेतलं शेकटाचे पाला
आपण साफ कसं करतो बघा. हे दोन देठ आहेत, ह्याला असं धरायचं. थोडं पुढे गेलं की पुढचे पण असेच धरायचे, ते पुढे गेलं की ते पण असेच धरायचे.
आणि साफ करून घ्यायचे.
हे असे धरत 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 साफ करायचे, ते कमी हो हे असे ओढत जायचं.
हे बघ, आता आपण असंच सर्व पाला
हा नाही थांब, असंच हे काढायचं सगळं. हे काढ, ह्याला बऱ्याच काट्या राहतात अशा. हे त्याचे दोन दोन पानच राहतात, एक पण देठ ह्याचा ठेवायचं नाही का काडी नाही. ह्याला परत असं उलट ओढून घ्यायचं. हे असं एक पान धरायचं, वडायचं परत, हे पटापट होऊन जातात असं. हा आपण सगळा पाला असंच साफ करून घेणार. हा असं केलं उलट वडला ना की पटकन होतो तो. ह्याला एक पण देठ किंवा आपली अशी काठी ठेवायची नाही, सगळं असंच साफ करून घ्यायचं.
झालं. आता इथे आपण साफ करून घेतलेला आहे. आता ह्याला चिरून घ्यायचं आहे बारीक बारीक,
कापून घेऊया बारीक.
काका, महत्वाचं बोलायचं तुझ्याशी.
हो वेळेवर चिरतो.
बोल की, काय झालं? खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
हे बघा, असं आपण बारीक चिरून घ्यायचं आहे त्याला. त्यात आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. आता ह्याची पुढची प्रोसेस करून घेऊया आपण. आता इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण तो ट्रान्सफर केला आहे डिशमधून. आता त्यात आपण काय काय टाकतो ते बघूया.
दोन मिडियम कांदे घेतलेत.
चिरून घेतलेले आहेत उभे,
हो, कढीपत्ता,
थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे, एक मिरची चिरून टाकलेली आहे, हिरवी मिरची,
एक मिरची, हिंग. हिंग थोडं जास्त घेतलं कारण ते पाल्याला पाल्याला उरट पण असतो जास्त म्हणून. हिंग, जिरेपूड, धणेपूड, लाल तिखट, हळद, जिरे, तीळ,
सफेद तीळ घेतले आहेत. आता आपण हे एकत्र करूया, त्यात टाकून घेऊया पूर्णपणे.
मीठ पण टाकलं.
आता आपण त्यात टाकतोय बेसन,
हो, अडीच चमचे.
आधीच चमचे आपण बेसन टाकलेलं आहे. आणि त्यात आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ.
आता आपण त्यात टाकणार आहोत
तांदळाचं पीठ
तांदळाचं पीठ
एक दीड चमचा घेतलं आहे.
दीड चमचा घेतलेला आपण. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन ते कालवून घेऊया. पौष्टिक असे कटलेट बनवून घेतोय आपण.
थोडंसं आपण तांदळाचं पीठ घेऊया.
एक अर्धा चमचा घेतलेला आहे आपण तांदळाचं पीठ, म्हणजे टोटल आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यात. आता इथे आपण आपला डो तयार झालेला आहे कटलेटसाठी. आता एक ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आपण. आता एक साईडला आपण तवा तापवायला ठेवला आहे आणि आपण एक साईडला आता कटलेट बनवून घेऊया ह्याची. हे बघा, असे आता कटलेट बनवून घेऊया एक एक करून. असेच सर्व कटलेट बनवून घेऊया.
सेम पेन
इथे आता आपला तवा तापलेला आहे. आता आपण त्यावर एक एक करून कटलेट सोडून घेऊया.
गॅस कमी ठेवलं आहे.
इथे आता आपण कटलेट फ्राय करून घेऊया. इथे आपण कटलेट आता पलटी मारून घेतोय. जे मध्ये होते तसे गोल्डन झालेले आहेत.
तर मधले आहेत ते आपण साईडला घेतोय आणि साईडचे मध्ये टाकतोय.
हे बघा, असं गोल्डन असा कलर आलेला आहे. ह्याला एक साईड ठेवलेला आम्ही, तर खाली घेऊया आता ते.
आपण परत एकदा तेल फिरवून घेऊया.
इथे आपण एकदा आता पुन्हा पलटी मारून घेऊया त्यांना.
कुरकुरीत झाले ते. अजून एकदा झाले ना की आणखीन कुरकुरीत होते छान. कलर छान आलाय ना?
हो.
हा व्हायचं आहे साईड ते झाले नाही ते ठेवू.
मध्ये आहेत ना ते पहिले रोप आहेत, हे छान झाले कलर बिलर. आता आपण परत एकदा तेल फिरून
इथे आता पौष्टिक असे शेंगाच्या पाल्याचे कटलेट रेडी झालेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Recipe करायच्या आधी पाला स्वच्छ धुवून पुसून ठेवून द्यायचा, साफ करून द्यायचा. मग रेसिपी करायला तर लगेच पटकन होतं ती. त्याच वेळेला करायला घेतलं तर बराच वेळ जातो.